नमस्कार, आवाज माझा वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते सुरेश वाडकर यांना पुरस्कारानं सन्मानित. एस टी महामंडळाच्या अध्यक्ष नियुक्ती प्रकरणी प्रताप सरनाईक यांचं मत व्यक्त आणि अर्थसंकल्प देशाला मजबूत बनवण्याच्या दिशेनं टाकलेलं पाऊल आहे, नरेश म्हस्के. ठाण्यात स्वातंत्र्य सेवा प्रतिष्ठानच्या वतीनं दरवर्षी आनंदोत्सव कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं. यंदा या कार्यक्रमाचं तिसरं वर्ष असून ठाण्यातील डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृहात हा कार्यक्रम पार पडला. आजचा कार्यक्रमाचा दुसरा दिवस असून पद्मश्री सुरेश वाडकर यांना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते जीवनगौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात आले. यासोबत निधी प्रभू कथ्थक नृत्य, ओमकार प्रभू घाटे यांना देखील समानात समानातील करण्यात आले, त्यांना देखील सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमात उद्योगमंत्री उदय सामंत, सचिव संजय मोरे, मुंबई पोलीस आयुक्त फणसळकर, ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुमरे, ठाणे जिल्हाधिकारी अशोक शिनगारे, ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव, दिग्दर्शक मंगेश देसाई आणि सुरेश वाडकर यांच्या उपस्थितीत पार पडला. या कार्यक्रमात त्यांच्या सदाबहार गीतांचा संगीत संध्या सुरश्री कार्यक्रम पार पडला. एस टी महामंडळाचा अध्यक्ष राजकीय व्यक्तीच असतो. संजय सेठी यांची नियुक्ती तात्पुरती आहे. याबाबत कुणीही राजकीय भांडवल करू नये. परिवहन खात्याचा मंत्री मीच आहे, त्यामुळे माझा निर्णय हाच अंतिम असेल, असे मत परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी व्यक्त केले. एस टीच्या अध्यक्षपदाची जबाबदारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी संजय सेठी या सनदी अधिकाऱ्यावर सोपवली आहे. शिंदे सेनेला हा धक्का मानला जातो. या संदर्भात ते म्हणाले, भरत गोगावले मंत्री झाल्यानं एस टी महामंडळाचं अध्यक्षपद रिक्त झालं. अध्यक्षपदावर राजकीय नेत्यालाच संधी मिळणार असल्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केला. लाडकी बहीण योजनेतील पात्र लाभार्थ्यांना जे निकष लावले आहेत त्या निकषांचा कोणी गैरफायदा घेत असेल तर लाडक्या बहिणींना योजनेचे पैसे परत करावे लागतील. तसंच काहींनी दोन दोन ठिकाणी योजनेच्या लाभासाठी अर्ज दाखल केले होते. त्यांच्या खात्यात दोन्हीकडे पैसा जमा झाले. त्यांनी हे चुकीचं झाल्याचं मान्य करत पैसे परत करण्याची तयारी स्थानिक संस्थांकडे दर्शवली असल्याची माहिती त्यांनी दिली. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सादर केलेला अर्थसंकल्प हा देशाला आर्थिकरित्या मजबूत, आत्मनिर्भर आणि वैश्विक शक्ती बनवण्याच्या दिशेनं टाकलेलं एक ऐतिहासिक पाऊल असल्याचा विश्वास ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के यांनी संसदेत अर्थसंकल्पीय चर्चासत्रात बोलताना व्यक्त केला. सीएम म्हणजे कॉमन मॅन आणि डीसीएम म्हणजे डेडिकेटेड टू कॉमन मॅन ही विचारधारा महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि महायुतीची आहे. हा सर्वसामान्य नागरिक डोळ्यासमोर ठेवून यावर्षीचा अर्थसंकल्प सादर केला आहे. याबद्दल शिवसेनेचे नेते एकनाथ शिंदे आणि संसदीय गटनेते खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या वतीनं मी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांचे आभार मानत असल्याचं खासदार म्हस्के म्हणाले.
आम्ही कॉमन मॅनचा विचार करतो तर विरोधी पक्षात बसलेला एक कॉन मॅन फसवणूक करतो, खोटे बोलून जनतेचं शोषण करतोय. कधी ते अभय मुद्रामध्ये जातात तर कधी आपल्या भाषणात हलव्याला मलाई म्हणतात. त्यांच्याकडून जनतेला कोणतीच अपेक्षा नसल्यानं विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील जनतेनं त्यांचं तोंड काळं केलं असल्याची टीका खासदार म्हस्के यांनी विरोधी पक्षनेते राहुल गांधी आणि काँग्रेसवर केली. दिल्ली विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षानं प्रचंड मताधिक्यानं विजय मिळवल्यानंतर संपूर्ण देशभरात आनंदाचं वातावरण आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील सरकारला पुन्हा एकदा प्रचंड जनसमर्थन मिळाल्यानं भाजपाच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साह संचारला. या विजयाच्या पार्श्वभूमीवर ठाण्यातील भाजपा पक्ष कार्यालयातही जल्लोष साजरा करण्यात आला. ठाणे शहराध्यक्ष संजय वाघुले यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यकर्त्यांनी मोठ्या उत्साहात विजयाचा आनंद व्यक्त केला. फटाक्यांची आतषबाजी, ढोलताशांचं वादन आणि बँड पथकाच्या गजरात कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. तसंच विजयाच्या आनंदात लाडूंचं वाटप करण्यात आलं. यावेळेला भाजपाच्या अनेक पदाधिकाऱ्यांसह मोठ्या संख्येनं कार्यकर्ते उपस्थित होते. दिल्लीतील विजयामुळे महाराष्ट्रातील भाजपा कार्यकर्त्यांमध्येही उत्साहाचं वातावरण असून आगामी निवडणुकीमध्ये पक्षाला अशाच प्रकारे विजय मिळावा अशी भावना व्यक्त केली.
प्रदीर्घ मेहनतीनंतर आता पुन्हा एकदा दिल्लीमध्ये भारतीय जनता पार्टी सत्ता येणार.
दिल्ली हे जरी छोटं राज्य असलं आणि दिल्लीमध्ये भारतीय जनता पार्टीचे सात खासदार आहेत. दिल्ली विधानसभेच्या सत्तर सीट होत्या आणि त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीला सकाळपासून जी मतमोजणी चालू होती त्याच्यामध्ये दिल्ली विधानसभेमध्ये त्या ठिकाणी पूर्ण बहुमत प्राप्त झालंय. सत्तावीस वर्षानंतर दिल्ली विधानसभेवर भारतीय जनता पार्टीचं कमळ फुललंय आणि याच्या मागे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची प्रचंड मेहनत, केंद्राने योजलेल्या शेतकऱ्यांसाठी योजना, सर्वसामान्य महिलांसाठी आखलेल्या योजना, सर्वसामान्य नागरिकांना दिलासे देण्याचं काम देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दोन हजार चौदा नंतर जे केलंय त्याचं यश आम्हाला सत्तावीस वर्षानंतर त्या ठिकाणी आज कमळ त्या ठिकाणी फुललंय. आणि देशाचे गृहमंत्री आणि भारतीय जनता पार्टीचे संघटनात्मक चाणक्य अमितजी शहा यांची प्रचंड मेहनत आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री तीन दिवस दिल्लीमध्ये जाऊन बसले होते आणि दिल्लीमध्ये राहणारे सर्व आपले महाराष्ट्र त्या ठिकाणी महाराष्ट्र मंडळ असतील, अनेक महाराष्ट्रातील लोक गेले अनेक वर्षापासून दिल्लीमध्ये राहत आहेत, त्यांना त्या ठिकाणी देवेंद्रजींनी जे काही मार्गदर्शन केलं आणि त्याच्यामुळे आत्ताचा सत्तावीस वर्षानंतरचा जो विजय दिल्ली विधानसभेवर कमळ फुलण्याचा ते स्वप्न आमचं आज या ठिकाणी साकार झालंय. देशभरामध्ये भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते या ठिकाणी जल्लोष करतायत.
संध्याकाळी.
ठाणे जिल्ह्यातील सन दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षातील इयत्ता दहावी बोर्ड परीक्षा एकवीस फेब्रुवारी आणि बारावी बोर्ड परीक्षा अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सुरू होणार आहे. जिल्हा प्रशासनामार्फत कॉपीमुक्त परीक्षा पार पाडण्यासाठी प्रयत्न करण्यात येणार आहेत. तरी विद्यार्थ्यांनी या परीक्षेस सामोरे जाताना कॉपीमुक्त परीक्षा आणि भयमुक्त परीक्षेला सामोरं जावं असं आवाहन राज्याचे मुख्य सचिव तथा पालक सचिव ठाणे जिल्हा सुजाता सौनिक आणि दक्षता समितीचे अध्यक्ष तथा जिल्हाधिकारी अशोक शिनगारे आणि जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांनी केले. जिल्ह्यात दहावी करता तीनशे अडतीस परीक्षा केंद्र असून एक लाख तीन हजार सातशे अठरा तर बारावी परीक्षा करता एकशे सत्त्याण्णव परीक्षा केंद्र असून एक लाख एकवीस हजार दोनशे चव्वेचाळीस विद्यार्थी परीक्षेला प्रविष्ट होत आहेत. परीक्षा कामकाज वीस परीक्षक केंद्रांमार्फत होणार आहे. शिक्षण विभागाच्या अंतर्गत भरारी पथक आणि आवश्यकतेप्रमाणे बैठे पथक नियुक्ती करण्यात आलंय. तसंच तालुका आणि महानगरपालिका स्तरावरून स्वतंत्रपणे भरारी आणि बैठी पथकांची नियुक्ती करण्यात आली आहे. महसूल विभागांतर्गत जिल्हाधिकारी यांच्या मार्फत भरारी पथकं नेमण्यात आली आहेत. या व्यतिरिक्त जिल्हा स्तरावरील खाते प्रमुखांनी परीक्षा केंद्रांना भेटी देण्यासंदर्भात नियोजन केलंय. परीक्षेदरम्यान कॉपी अथवा इतर गैरप्रकार निदर्शनास आल्यास अशा विद्यार्थ्यांवर कारवाई करण्यात येईल. तसंच परीक्षा केंद्रावर केंद्र संचालक आणि पर्यवेक्षक म्हणून काम करणाऱ्या शिक्षकांचे डिजिटल माध्यमातून फेशियल उपस्थिती घेण्यात येणार आहे. कॉपीमुक्त अभियान यशस्वी करण्यासाठी विशेष प्रयत्न म्हणून खालील बाबींची दक्षता घेण्यात येणार आहे.
आणि जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागामार्फत ह्या घेण्यात येणाऱ्या परीक्षांमध्ये सहभागी होणार आहे. तर या सर्व ज्या परीक्षा आहेत त्या अगदी निकोप आणि पारदर्शक वातावरणामध्ये कंडक्ट करण्यासाठी जिल्हा प्रशासन सज्ज झालेलं आहे आणि त्यासाठी मी विद्यार्थी आणि पालकांना आवाहन करू इच्छितो की या सर्व परीक्षा निकोप आणि पारदर्शक पद्धतीने राबवण्यासाठी आपल्या सर्वांचं सहकार्य अपेक्षित आहे. यासाठी विविध डिजिटल पद्धतीचा पण वापर करण्यात येणार आहे, जेणेकरून कॉपी ही कुठल्याही पद्धतीने अलाव करण्यात येणार नाही आणि जर अशा प्रकारचे कुठे गैरप्रकार निदर्शनास आल्यास त्याच्यामध्ये तात्काळ कारवाई करण्याचे देखील शासनामार्फत निर्देश देण्याला देण्यात आलेले आहे. यामध्ये ड्रोनचा वापर असेल, पोलीस प्रशासनामार्फत हँडहेल्ड कॅमेरांचा वापर असेल, फेस रिकग्निशन सिस्टीमचा वापर असेल, अशा सर्व तंत्रज्ञानाचा वापर करून आपण ह्या सर्व एक्झाम जे आहेत ते अगदी निकोप आणि पारदर्शक पद्धतीने राबवण्याचं ठाणे जिल्ह्यामध्ये नियोजन अगदी चोख पद्धतीचं करण्यात आलेलं आहे. तरी मी सर्व विद्यार्थी आणि पालकांना या परीक्षांसाठी सहकार्याची मी आवाहन करतो आणि त्यांना भरभरून शुभेच्छा देतो आणि अगदी चांगल्या फ्लाइंग कलर्सनी तुम्ही या सर्व एक्झाम्समध्ये परफॉर्म कराल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
ठाणे घोडबंदर, कळवा, मुंब्रा आणि दिवा परिसरात गेल्या काही वर्षांपासून पाणी टंचाईची सातत्यानं जाणवत असतानाच ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी शुक्रवारी ठाण्याच्या मालमत्ता प्रदर्शन कार्यक्रमात बोलताना केलेल्या सुतोवाचामुळे ठाणेकरांची जलचिंता लवकरच मिटण्याची चिन्ह आहेत. ठाणे शहराला यंदाच्या वर्षात शंभर दशलक्ष लिटर तर पुढील वर्षात शंभर दशलक्ष लिटर असे दोनशे दशलक्ष लिटर इतकं वाढीव पाणी उपलब्ध होईल अशी माहिती त्यांनी दिली. M C H I CREDAI या ठाण्यातील बांधकाम व्यावसायिकांच्या संघटनेनं आयोजित केलेल्या मालमत्ता प्रदर्शन कार्यक्रमात ते बोलत होते. ठाणे शहरात सद्यस्थिती मुबलक प्र-, प्रमाणात पाणी उपलब्ध असलं तरी भविष्याचा विचार करून दोन हजार पंचावन्नपर्यंतचा पाणी आराखडा तयार करण्यात आला आहे. आराखड्यानुसार यंदाच्या वर्षात शंभर दशलक्ष लिटर्स तर पुढील वर्षात शंभर दशलक्ष लिटर असे दोनशे दशलक्ष इतकं वाढीव पाणी मिळणार आहे. यामुळे दोन हजार सव्वीसमध्ये ठाणे शहरात पुढील दोन हजार पस्तीसपर्यंत पुरेल एवढा पाणीसाठा उपलब्ध असेल असा दावा आयुक्त राव यांनी केला. ठाण्याला आजच्या घडीला पाचशे पंच्याऐंशी दशलक्ष लिटर्स पाणी रोज उपलब्ध होत आहे, परंतु दोन हजार पंचावन्नपर्यंत सूर्या, काळू आणि शाई धरणातून पाणी उपलब्ध करून घेण्यासाठीचं नियोजन आखण्यात आलं असून त्यासाठी मुख्यमंत्री तसंच उपमुख्यमंत्री स्तरावरही बैठका झाल्या आहेत. पुढील पंचवीस वर्षाची ब्ल्यू प्रिंट तयार असल्याचंही त्यांनी सांगितलं. त्याचं नियोजन आखण्यात आलंय. ठाण्यात कमर्शियल स्वरूपाचे data centre, I T park तसंच इतर इंडस्ट्री उभी राहते. पर्यटनाच्या दृष्टिकोनातून amusement park, zoo, snow park इत्यादींसह इतर पर्यटन स्थळं विकसित होत आहेत. हे सर्व प्रकल्प पी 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 तत्वावर राबवले जात असल्याचं त्यांनी सांगितलं. एम एम आर डी एमार्फत विकासाची कामं सुरू असून घोडबंदर रस्ता विस्तारीकरण आणि मिसिंग लिंक विकसित करणं, भिवंडीला जोडण्यासाठी तीन उड्डाणपुलांचं नियोजन, कोस्टल रोड, बोरिवली टनेल, फ्रीवेचा विस्तार, उन्नत मार्ग, अंतर्गत मेट्रो इत्यादींसह इतर विकास कामं सुरू असून येत्या काळात वाहतूक कोंडीमुक्त ठाणे होणार असल्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केला. आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा.
उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते सुरेश वाडकर यांना पुरस्कारानं सन्मानित. एस टी महामंडळाच्या अध्यक्ष नियुक्ती प्रकरणी प्रताप सरनाईक यांचं मत व्यक्त. आणि अर्थसंकल्प देशाला मजबूत बनवण्याच्या दिशेनं टाकलेलं पाऊल आहे, नरेश म्हस्के.
आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास त्या आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा एकशे तीन साईलेक आदर्शनगर कोलबाड रोड ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक सात सहा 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 दोन एक तीन एक चार एक. आमचा ईमेल I D Awaaz Majha dot T V news at Gmail dot com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.